नवीमुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे प्रथमतःच आम्ही प्रकाशमय दीपोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी नवी मुंबईत आयोजित केलेला आहे. मग काल जे आहे दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी आम्ही विविध स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. मग पाककला स्पर्धा असेल, गायन स्पर्धा असेल किंवा मग या ठिकाणी लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असेल. त्यानंतर जे आहे स्वर दीपावली या कार्यक्रमामध्ये जे आहे ठाणे या ठिकाणी आमचे मुख्य नेते शिवसेनेचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते जे आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेचं प्रचारगीत यंदा शिवसेना या गाण्याचं जे आहे शुभारंभ त्यांच्या उपस्थितीमध्ये झालं. ते आज या ठिकाणी जे आहे राजीव गांधी खदान तलाव गोठोली गाव या ठिकाणी जे आहे विद्युत रोषणाईचं उद्घाटन ठाणे लोकसभेचे खासदार आदरणीय नरेश म्हस्के साहेब, महाराष्ट्राचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जे आहे ते पार पडलेलं आहे. नाही, निश्चितच आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या नेतृत्वात दोन हजार चोवीस साली जे आहे त्यांनी ज्या योजना केल्या होत्या, लाडकी बहीण योजना असेल, मग मुंबई एंट्री पॉईंटचे जे टोल माफीचा विषय असेल, मग आता प्रकल्पग्रस्तांचे काही विषय असतील, कंडोनियम अंतर्गत वसाहतीचा विकासाचा प्रश्न असेल, हे असे सगळे विषय जे आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे गेले कित्येक दशके प्रलंबित होते, त्यांच्या माध्यमातून आज सुटतायत ते प्रश्न. आणि म्हणून विश्वास आहे की जनता यावेळी जे आहे ते शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभी राहील. निश्चितच यंदा फक्त आणि फक्त शिवसेनाच.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.